आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी बहुउद्देशीय संस्था बंकलगी सोलापूर यांच्या वतीने बंकलगी परिसरातील दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांचा सत्कार. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी जिल्हाधिकारी सोलापूर माननीय गोकुळ मवारे साहेब, माननीय सचिन कवणे साहेब, जिल्हा जात पडताळणी समिती सोलापूर. सत्कारमूर्ती प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड, सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य. सामाजिक व शैक्षणिक कार्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार व इंडियन नॅशनल पिनॅकल अवॉर्ड म्हणजेच इंडियन राष्ट्रीय शिखर पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सोहळाही आयोजित केला होता. माजी जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त माननीय गोकुळ मवारे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वैशाली सागर उबाळे मॅडम, सामाजिक कार्यकर्त्या, सुवर्णाताई झाडे, सामाजिक कार्यकर्त्या, श्लेषा कारंडे मॅडम, कवयित्री. व्याख्यान प्राध्यापक शिवानंद घोंगडे, सुवर्णा झाडे मॅडम, दामिनी पथकाच्या बनसोडे मॅडम, सचिन कवणे साहेब, महाराष्ट्र रत्न प्राचार्य डॉक्टर सुभाष गायकवाड यांची भाषणे तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक चंद्रशेखर पांडुरंग उमरजकर, शिवदारे कॉलेज सोलापूर यांनी केले.
या सर्वांच्या या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभल्याबद्दल मी या गावकऱ्यांच्या वतीने सर्वांचा आभार मानतो. आणि आता जो एस टी महामंडळाचा प्रश्न आहे तो आताच जिल्हाधिकारी मावरे साहेबांना आता मांडलेला आहे. त्यासाठी आम्ही सूर्यजवळच्या वतीने आम्ही सुद्धा ग्रामपंचायतीचा ठराव देऊ आणि पाठपुरावा करून बंकलगी आहेरवाडी बंकलगी सूर्यजवळगी असे एस टी चालू करण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न क- आम्ही प्रयत्न करतो.
जवान बाई पण रे गारवा, मुंगी साखरे सारवा, मुंगी साखरे सारवा. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ते लिहिलं, ग- गुलाबाची कळी तू घरात फुललेली.
सूर्यकांत शंकरराव जगताप, बंकलगी, तालुका दक्षिण सोलापूर. हा जो उपक्रम आहे, आमचे गुरुवर्य धोंडप्पा गुरुजींनी स्वखर्चाने व सामुदायिक रीत्यानं राबवलेले आहेत. तसंच आमचे प्राणीमित्र मल्लीनाथ धोळकडे हे सुद्धा उपक्रम राबवतात. असे उत्कृष्ट कलाकार आहेत, आमच्यात धाडसी विद्यार्थी आहेत. या लोकांचा पुरस्कार मिळण्यासाठी, प्रोत्साहन मिळण्यासाठी, विद्यार्थ्याला एक उत्तेजन मिळण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे गावच्या.
नमस्कार, मी धोंडप्पा धर्मण्णा रुपनोरे, राहणार बंकलगी, तालुका दक्षिण सोलापूर. मी दरवर्षी अहिल्याबाई अहिल्यादेवी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं संचलित महादेव रुपनोरे प्रतिष्ठान यांच्यामार्फत मी दरवर्षी उत्कृष्ट उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला भगिनीचा सुद्धा सत्कार करतो. हे तिसरं वर्ष आहे आणि ह्या वर्षी इयत्ता दहावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव त्या बहु बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने.
फार मोठं सामाजिक कार्य करतात. त्याचबरोबर अ, अश्लेषा कारंडे मॅडम, ज्या सुप्रसिद्ध साहित्यिका आहेत, त्यांची कविताही आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळाली, अ, त्याही या ठिकाणी आलेल्या होत्या. त्याचबरोबर अ, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त असलेले अ, ह्या महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक प्राचार्य doctor S K Gaikwad sir तेही या ठिकाणी आले, त्यांचाही सत्कार या ठिकाणी झाला. त्याचबरोबर अ, वैशाली सागर उबाळे मॅडम यांनाही तो पुरस्कार मिळालेला आहे, अ, त्याही इथे आल्या.
सर यांनी या औचित्यानं इथं जे नियोजन केलं याबद्दल त्यांचे विशेष आभार मानते. धन्यवाद.
ಸರ್, ನೀವು ಮಾತಾಡಿ ರೂಪದಲ್ಲಿ ಸರ್.
कन्नड आहे का? नमस्ते, मी सुवर्णा झाडे, उत्तर सोलापूरमधून आहे. आज राजकीय सामाजिक काम करत असताना एक कुठेतरी पावती मिळते, ते तेवढं सत्य आहे. आज ह्या ठिकाणी बंकलगी गावामध्ये दक्षिणमध्ये अहिल्याबाई होळकर सेवाभावी संस्थेचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला बोलवण्यात आलं. त्यावेळेस विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम आणि पुरस्कार सुद्धा ठेवलेला आहे की हे कर्तृत्ववान महिला किंवा कर्तृत्ववान पुरुष ह्यांना कुठेतरी एक वाव मिळावा, त्यांचं एक कर्तव्य म्हणून त्यांनी आज ह्या ठिकाणी रुपनर दादांनी हा कार्यक्रम घेतला. ह्या कार्यक्रमामध्ये मोठी मोठी तर हस्ती आलीच, पण आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज मला इथं जे श्रेय मिळालं किंवा मी ते केलं तर त्याचा मला अभिमान वाटते. आणि
या गावकऱ्यांच्या वतीने सर्वांचा आभार मानतो. आणि आता जो एस टी महामंडळाचा प्रश्न आहे तो आताच जिल्हाधिकारी मावरे साहेबांना आता मांडलेला आहे. त्यासाठी आम्ही सूर्यजवळच्या वतीने आम्ही सुद्धा ग्रामपंचायतीचा ठराव देऊ आणि पाठपुरावा करून बंकलगी, आहेरवाडी, बंकलगी, सूर्यजवळगी असे एस टी चालू करण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न क- आम्ही प्रयत्न करतो असं मी सर्वांना ग्वाही देतो.
कोटी कोटी नमन पुरस्कृत हे करतो, नमन करतो. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती आहे, त्यानिमित्तानं त्यांनाही आपल्या तुमच्या सर्वांच्या वतीनं, समाज कल्याण विभागाच्या वतीनं, जात पडताळणी विभागाच्या वतीनं आणि सगळ्याच्या वतीनं मी त्यांना पुन्हा एकदा अभिवादन करतो. आज अहिल्यादेवी बहुउद्देशीय संस्था या संस्थेनं हा स्तुत्य असा कार्यक्रम या ठिकाणी राबवला, त्याबद्दल मी त्यांचाही मी आभार मानतो. अहिल्यादेवी बहुउद्देशीय संस्था या कार्यक्रमाच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय आपल्या सोलापूर जिल्ह्याला लाभलेले असे माजी जिल्हाधिकारी गोकुळ मवारे साहेब, त्याचबरोबर माननीय श्री सचिन गवले साहेब, मी त्यांच्या हाताखाली मी काम केलेले आहे, आमचे ते गुरु आहेत. त्याचबरोबर माननीय प्राध्यापक शिवानंद गोंगडे साहेब, त्याचबरोबर चंद्रशेखर उमरज सर आणि मला आवर्जून असं पुन्हा पुन्हा सहकार्य करणारे असे औदुंबर बंडगर सर. तर आज जो विषय जो होता तो विषय मला दोन दोन दिवसापूर्वीच मला माहिती झाला. त्या टायमाला मी गोव्यामध्ये होतो. तर समाज कल्याणमध्ये मी समता ज्योती ह्या प्रोजेक्टवरती काम करत असताना समाज कल्याणच्या जे योजना आहे ती तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणे, त्याचबरोबर शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांना शिष्यवृत्ती संदर्भाची माहिती देत असताना आपण जो सामाजिक कार्य केला आणि माझी स्वतःची संस्था विश्वभारती चॅरिटेबल ट्रस्ट या संस्था एबीजी ट्वेल्व ए सी एस आर असून.
नमस्कार, मी वैशाली सागर रुपवाले, ऑल इंडिया समता सैनिक दलाचे कार्यकर्ते. आज अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा, सदिच्छा देते.
आज बंकलगी येथे अ, अहिल्याबाई होळकर या सामाजिक संस्थेने दहावी बारावी मुलांचा आणि अ, अ, गायकवाड सरांचा आणि माझा अ, इंडियन नॅशनल पुरस्कार मिळाल्याबद्दल आमचा सत्कार ठेवण्यात आला. मी त्यांचे सर्वांचे आभार मानते.
Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav college of medical research education and engineering management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.